नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. विहिरीत मासे मारण्यास विरोध केल्याने तिघा तरुणांनी किरण घाडगे यांना काठीने डोक्यात मारून गंभीर जखमी केले. ही घटना आज सोमवारी दुपारी चिंचवाड इथं घाडगे मळ्यात घडली. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील चिंचवाड इथल्या रुकडी रोडला किरण घाडगे यांची शेती आहे. नेहमीप्रमाणे आज दुपारी ते शेताकडे गेले होते. यावेळी त्यांच्या विहिरीत तीन युवक मासे पकडत बसले होते. यावेळी किरण घाडगे यांनी या युवकांना मासे पकडण्यास विरोध केला. संतापलेल्या युवकांनी त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. एका युवकाने काठीने किरण यांच्या डोक्यात जब्बर मारहाण केल्याने ते गंभीर जखमी झाले. शेतातील इतर लोकांनी आरडाओरडा करताच ते पळून गेले. काहींनी त्यांचा फोटो मोबाईलवर काढला. जखमी घाडगे यांना गांधीनगर वसाहत रुग्णालयात दाखल केले. रक्तस्राव जादा झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सी पी आर येथे पाठवण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला नव्हता.